जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Bharatiya Janata Paksha, Shiv Sena, R P I, Rashtrawadi, Manase, Rasapa अशा आपल्या महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या आज संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे, निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आहे. आणि त्यानिमित्तानं आपण उद्याच्या या प्रचार प्रक्रियेमध्ये कसं नियोजन करणार आहोत? मोदी, आदरणीय मोदी साहेबांचे उमेदवार आहेत लोखंडे साहेब, महायुतीचे उमेदवार आहेत लोखंडे साहेबांमध्ये आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे. आणि म्हणून आपल्याला अतिशय उद्याच्या या सगळ्या तालुक्याच्या विकासाकरता, तालुक्याच्या मध्ये योजना आणण्यासाठी, वेगळ्या कामं करण्यासाठी शेवटी सरकार महायुतीचं राज्यामध्ये आलं आहे. महायुतीच्या माध्यमातून पुष्कळ आता निधी आपल्या तालुक्याला आला आणि त्याच महायुतीचे उमेदवार सदाशिवराव आहेत. म्हणून माझी आपल्याला अतिशय मगाशी म्हटल्याप्रमाणे नम्र विनंती आहे की किंतु परंतु हे अपसाती राजी नाराजी काढून टाका. आजच नियोजन झालं पाहिजे. आले थोडे कार्यकर्ते प्रमुखच आहेत ना, आत्ताच बसा तुम्ही गटवाईज. किती जिल्हा परिषदेचे गट आहे आपल्याकडं? म्हणजे बारा गण आहेत आपल्याकडे पंचायत समितीचे. बारा गणात बारा कार्यकर्ते बसा त्या पक्षाचे. गण वाईज कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा. महिला मंडळाकडे नगरपालिकेचे वॉर्ड वाईज तुम्ही तुमची आखणी करा. ज्यांना तालुक्यात फिरायचं आहे त्या महिला मंडळाला तुम्ही तुमची यंत्रणा स्वतः उभी करा, आम्ही यंत्रणा देऊ तुम्हाला. तालुक्यात घरोघर जा. आता भोंग्याच्या गाड्या सुरू झाल्या, मला कुठं बरोबर म्हणून भोंग्याच्या गाड्या सुरू झाल्या. त्या ते निवडणुकीमध्ये ती प्रक्रियाच असं नाही वाजूत राहणं. परंतु मला वाटतं की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आडी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे, कारण ही निवडणूक ही खरं हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जर व्हॉट्सअप पाहिले ज्या पद्धतीने सर्क्युलेशन चाललं आहे, आज देशाची पाठराखण आदरणीय मोदी साहेब जे करतायत, आज पुन्हा भाषण मी सुरू करणार नाही. आपण सगळे सुज्ञ लोक आहोत. उद्याच्या तुमच्या आमच्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने एक एक खासदार निवडून जाणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आदर माननीय आदरणीय मोदी साहेबांचे आपले उमेदवार, महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे, धनुष्यबाणापुढे बटन दाबा, त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या ही विनंती करतोच. परंतु तुम्ही प्रमुख कार्यकर्ते सगळे तालुक्यातून जे आलेले आहात, तुमच्या तुमच्या गणाची गावची जबाबदारी तुम्ही आजपासूनच घेतली पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. अकोला तालुका शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिवराव लोखंडेंना सगळ्यात जास्त मताधिक्य असणारा तालुका ठरला पाहिजे, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.